धुळे जिल्हा परिषद धुळे जिल्हास्तरीय अधिकारी कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं उद्घाटन धुळे शहरातील जिल्हा क्रीडा संकुल येथे धुळे जिल्हा परिषद धुळे जिल्हास्तरीय अधिकारी कर्मचारी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा सहा मार्च ते आठ मार्च या तीन दिवसीय क्रीडा स्पर्धा पार पडत असून त्याचं उद्घाटन जिल्हा क्रीडा संकुल, वाडीभोकर रोड, धुळे येथे संपन्न झाले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या विशाल नरवाडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर यावेळेस उपमुख्य कार्यकारी अधिकारी महेश पाटील, चंद्रकांत पवार, स्वरांजली पिंगळे, शिक्षणाधिकारी माध्यमिक मनीष पवार, पशुसंवर्धन विभागाचे संदीप निकम, शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर, कृषी अधिकारी शांताराम चौधरी, बांधकाम विभागाचे अभियंता मुकेश ठाकूर, शिरपूर B D O Pradeep Pawar, Shindkheda B D O R D Wagh, Dhule B D O Ganesh Chaudhari, Sakri B D O Shashikant Sonawane, कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष दिनेश महाले, समाज कल्याण अधिकारी नितीन खंडेराय, पाणी पुरवठा विभाग इंजिनियर जयश्री सार्वे, सर्व विभागातील प्रमुख यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी या क्रीडा स्पर्धा पार पडत असून त्याचं उद्घाटन आज करण्यात आले. या प्रसंगी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांनी या स्पर्धांमध्ये सहभाग नोंदविला. रनिंग, व्हॉलीबॉल, बॅडमिंटन, क्रिकेट अशा सर्वच स्पर्धांमध्ये सहभाग नोंदविला असून सदर या तीन दिवशी चालणाऱ्या स्पर्धेतून अधिकारी कर्मचाऱ्यांच्या ताणतणावातून मुक्तता मिळावी यासाठी शासनाने या स्पर्धा घेण्या घेण्याचे ठरवले असून त्या स्पर्धेस प्रारंभ करण्यात आला. तर यावेळेस होळी उत्सव, कॉ- कॉपीमुक्त भारत, बेटी बचाव बेटी पढाव, प्रशासन कसे चालवावे असे वेगवेगळे उपक्रम सजीव देखाव्यांच्या स्वरूपात कर्मचाऱ्यांनी सादरीकरण केले. तर अतिशय उत्साहात सदर या स्पर्धांना प्रारंभ झाला.
सर्व टीमचं आणि त्या प्रत्येक सदस्याचं मी सर्वप्रथम मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आणि आपल्यासमोर एवढ्या भर उन्हामध्ये जे खेळाडू तयारी करून तालुका स्तरावरून जिल्ह्याला आलेले आहेत, त्याही खेळाडूंचं मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. या जे सादरीकरण केलं, पहिलं तर <clears throat> parade करताना वेगवेगळ्या विभागात काम करत असताना सुद्धा तुम्ही हाताला हात मिळवण्याचा आणि पायाशी पाय मिळवण्याचा जो सुरेख प्रयत्न केलेला आहे, त्याबद्दलही तुमचं अभिनंदन करतो. ज्या एनर्जीला तुम्ही तिथून सुरुवात केली होती आणि इथपर्यंत पोहोचेपर्यंत तुमची एनर्जी कशी टिकली असेल हे तुम्हालाच माहीत. आमची ती चर्चा सुरू होती, तरी सुद्धा अशी अतिशय चांगल्यात चांगला प्रयत्न तुम्ही केलाय, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. कारण एक तर मी पोलीस विभागाला होतो, बाकी काही काही जणांनी हातच हलवणं बंद करून टाकलं की प्रश्नच नाही, पण पाय तुमचं फार अभिनंदन. नंतर कल्चरल, मी कॉपीमुक्त अभियान राबवलं वेगळ्यासाठी होतं, पण आज जो मला फीडबॅक मिळाला आहे त्याचा मी स्वप्नातही विचार केला नव्हता. धुळे पंचायत समिती आणि शिंदखेडा पंचायत समितीने ती थीम घेतली आहे. ई ऑफिसला इथपर्यंत मैदानाच्या ई ऑफिस पोहोचून जाईल याची मला अपेक्षा कधी नव्हती. आणि साखरीने तर फार अतिशय सुरेख चांगलं प्युअर कोअर कल्चरल ज्याला म्हणता येईल ते तुम्ही केलेलं आहे. शिरपूरच्या टीमने अतिशय चांगलं सादरीकरण करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि पवार साहेबांची चर्चा आता चांगलं झालं की आपल्याकडे चारच टीम आहेत, वन टू थ्री आणि उत्तेजनार्थ, पाचवी टीम आहे तर स्पेशल उत्तेजनार्थ, म्हणजे सगळ्यांना सगळं बक्षीस भेटणार, म्हणजे जिंकण्याचा हारण्याचा प्रश्नच उरलेला नाहीये. त्याच्यामुळे आता येणारे तीन दिवस फक्त आणि फक्त आनंद घ्यायचा, एन्जॉय करायचा. या कार्यक्रमाला हे स्पर्धा पार पडत असताना फक्त मनसोक्त आनंद घ्या, परंतु कोणत्याही प्रकारचा डाग लागू देऊ नका. त्या तुमच्या आमच्या सगळ्या मेहनतीला ही काय होतं की नव्वद टक्के चांगलं झालं आणि पाच दहा टक्के गडबड झाली तर ह्युमन टेंडन्सी ते पाच टक्के ध्यानात ठेव.